मित्रांनो, आज आहे आपल्या सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका हारण्या सिक्स डबल टू चा वाढदिवस आणि दादा हेमंत फुलोरे स्वतः हरण्या बैलाच्या अंगावरती हॅपी बर्थडे काढताना. हरण्या, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आम्हा सर्व यूट्यूबर्सकडनं आणि बैलगाडा प्रेमीकडनं सुद्धा. कसं बघतोय पहा मित्रांनो, तुम्हाला हरण्या सर्वांच्या महाराष्ट्राचा लाडका हरण्या, आज त्याचा वाढदिवस. त्याला तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलमार्फत कमेंट्स बॉक्समध्ये शुभेच्छा द्या, कारण का हरण्या बैल हा असा एकमेव बैल आहे, त्याने स्पीडच्या जोरावरती पूर्ण महाराष्ट्रात आपल्या गावाचं नाव, आपल्या मालकाचं नाव रोशन केलं. आणि तुम्ही बॅनर पाहू शकता हरण्या बैलाचं. टोटल सहा टू व्हीलर आहेत, एक थार आहे, खूप साऱ्या ढाली, खूप सारे बक्षिसे त्यांनी जिंकून दिल्या आपल्या मालकाला. फक्त आणि फक्त त्याच्या स्पीड स्पीडच्या जोरावरती ते शक्य केले. हरण्याचं स्पीड तर सर्वांना माहिती आहे, पाहू शकता टू व्हीलर कुठे कुठे झालं. कराड, करव, कारवे इथला टू व्हीलरचा मानकरी, पुणे वडकी, पुणे भिवरी, पठारवाडी इथला टू व्हीलरचा मानकरी, सोलापूर माल सिरस, पुणे चाकण आणि नाशिक मसरूल अशा प्रत्येक ठिकाणी जाईल त्या अड्ड्यात गुलाल घेऊन प्रायजेस जिंकून येणारा आणि थारचा मानकरी. सो असा महान भारत केसरी आणि हिंद केसरी, हिंद केसरीचा मैदान जिंकणं म्हणजे मोठी गोष्ट आहे. असा महान भारत केसरी हरण्या. आणि आता आपण ट्रॉफी आणि इतर प्रायजेस त्यांनी जिंकले ते बघायला जाऊया त्याच्या गोठ्यावरती. आज त्याला शुभेच्छा देण्यासाठी पाहू शकता खूप सारे गावातली मंडळी, फॅन्स फॉलोअर्स आलेले आहेत आणि त्यांच्या घरची मंडळीसुद्धा आहेत. सो गोठ्यावरती जाऊया आणि दादांशी तर आपण थोडीशी चर्चा करणारच आहोत. सो पाहू शकता दादांनी जपून ठेवलेली ही भूतो न भविष्य विसरणारी असं बक्षिसे, प्रायजेसेस इथे लावलेले आहेत.
तो त्या टायमाला
खूप साऱ्या ढाली आहेत, ट्रॉफी आहेत आणि भाल्या आणि बिवशा बैलाबद्दल सुद्धा आपण जाणून घेऊ दादाकडून.
खारघरचे त्यांच्या जवळ होता आणि ती जोडी आमची पळाली. त्या टायमाला वडकीला एक नंबर दोन नंबर अशा हा
दादा, बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा प्रेमीमध्ये हरण्या एक असा बैल आहे जो प्रत्येक बैलगाडा बैलगाडा प्रेक्षकांना आवडणारा असा बैल आहे आणि आज त्या लाडक्या बैलाचा वाढदिवस आहे. आणि आत्ताच मी प्रेक्षकांना दाखवलं हरण्याने केलेली कारकिर्दी, त्यांनी त्याच्या अंगावरती गुलाल घेऊन आपल्या गावाचा आणि मालकाला जे धनसंपत्ती मिळवून दिली नाही पैशापेक्षा मोठी गोष्ट आहे, तर ते मी आता दाखवले. तुम्ही काय बोलाल
हारण्याच्या बाबतीत बोलायचं म्हणजे आजचा दिवस हारण्याला मी घेतल्याचा दिवस तो आमच्या परिवारात एक सदस्य निर्माण झाला आणि त्या सदस्याचा मी आज कुठेशीन तरी एक वर्ष कंप्लीट झाला म्हणून त्याचा मी केक कापून सेलिब्रेशन करतो, म्हणजे बड्डे करतो. आणि दुसरा बड्डे तसा एक माझ्या साहिलच्या जो बड्डे होता तर मी त्याला कुठेतरी साहिलच्या रूपात बघतो म्हणून तो त्या टायमाला साताऱ्याला बैलगाडी क्षेत्रासाठी गेलेला होता. तर मी इथून जाऊन साताऱ्याला तो केक कापून त्याला तो बड्डे गिफ्ट त्याला म्हणजे त्याला या केक खाऊन आम्ही दोघांनी तिथेशीन साजरे केला. तर आज हीच त्यांनी कमवलेली जी संपत्ती आज ही समोर तुमच्या लावून आणि ते हे केली.
दादा? मी एक मस्त अशी ट्रॉफी आहे जी छत्रपती शिवाजी महाराजांची ट्रॉफी आहे आपल्या चॅनलवर बघू शकता. ही दादा कधी जिंकली होती?
ही दोन हजार चौदाला सर सेनापती हंबीरराव मोहिते वडकीला जो मैदान होती, मोठाली मैदान होती, तशी एक नंबर पण बाल्याने केला तो म्हणजे जो बाल्या म्हणून आहे वरती त्या बाल्याने केलेला होता ना. आज पण तुम्ही पूर्ण ऑल इंडियात जर स्टेटसला याला त्याला जर तुम्ही फेसबुकला सगळ्याला फोटो बघत असाल तर तो शिरस्वस्तीचा बांडा म्हणजे तो बदलापूरवाल्यांचा चेतन आपटेचा आणि त्याच्या जोडीला तो माझा बाल्या. त्या टायमाला ती बाल्याची ट्रॉफी आणि बाल्याने पण भरपूर मोठा नाव केला होता, टॉप वनमध्ये चांगल्यापैकी पलाचा. त्याच्यानंतर दुसरा सांगायचं म्हणजे हा भिवशा, भिवशा पण त्या टायमाला मोठा लक्ष म्हणजे आज आपला हिराच होता तो, त्या हिऱ्याच्या जोडीला पलाचा. आणि त्याच टायमाला दुसरा जयेश पाटलांचा सोन्या पालाचा त्याच्या जोडीला पण, म्हणजे एवढी नामचीन बैलं होती की त्यांच्या जोडीला दुसऱ्या बैलांनी पालाचं म्हणजे खाऊ नव्हतं, पण त्यांच्या जोडीला माझा भिवशा पालाचा. आणि तिसरा मी चॉकलेट म्हणून आहे तो आज पण वैभव गोलेजवळ पाला तुम्ही त्याला विक्री केलेला आहे तो, पण तो बंदीच्या काळात घेतला तर एक खेळ म्हणून. पण पंढरी फडकेची मी फक्त तीन फुटांनी गाडी मार खाल्लो होतो आणि त्या टायमाला बंदीच्या ह्याच्यात नाही तर तोही टॉप वनमध्येच पलत होता चॉकलेट पण आणि हरण्या पण.
चॉकलेट बैल म्हणजे पण हां,
म्हणजे माझ्या नशिबाला जसं आहे माझ्या साहिलच्या नावाला आणि माझ्या नशिबाला जो पण बैल मी एक घेतो पण टॉप वन घेतो, पण टॉप वन पण म्हणजे काही मी पैशानी आणि विक्रीने घेत नाही, मी या घेतो पण पारख आपली चांगली असल्यामुळे ती वस्तू आपली फेल नाही जात.
नक्कीच दादा. आता आपला लाडक्या अशा मुलासारखा तुमचा हरण्या बैल, त्याचा आता आपण वाढदिवस सेलिब्रेट करायला जाऊया.
हो चला
चला.
चला जा छप.
इकडे तो पोरा जेली ना का मग लावू. हम्म. बापा आणा इकडे खाला. हे बघ चमचा आणा ना त्याला खावा. आण आण चमचा.
मित्रांनो, आज हरण्याचा वाढदिवस साजरा झाला, बघितला आपण. आतिषबाजी खूप सारे गाव ग्रामस्थ आलेले आहेत बर्थडेसाठी, विश करण्यासाठी हरण्याला.
हम्म. ये. हा.